किती दिवस राहिलेत मतदानाला? 4. आजपासून जिथे जिथे आपण जाणार आहोत, जरा शांत, जरा थोडं बसून घ्या. आजपासून जिथे नाही तर आपलंच आहे, आपलंच, राहू दे, राहू दे, येऊ दे. आजपासून प्रत्येक दिवस, प्रत्येक क्षण, प्रत्येक तास आपल्या मनात एकच चिन्ह राहिलं पाहिजे. ते कुठचं? ते कुठचं? कुठचं? मशाल. कारण 10 वर्ष आणि खास करून गेली 5 वर्ष आपण ज्या क्षणाची वाट पाहत होतो, ज्या वर्षाची वाट पाहत होतो, ज्या निवडणुकीची वाट पाहत होतो, तो क्षण आज आलेला आहे. ती निवडणूक आज आलेली आहे. देशात आपण पाहतोय लोकसभेची निवडणूक लागल्यानंतर भाजपला वाटलं होतं की निवडणूक आयोगाने ही निवडणूक 2 महिने खेचलेली आहे, कदाचित भाजपचा फायदा होईल. पण ह्या 2 महिन्यामध्ये आपण पाहतोय भाजप एक्सपोज अशी होत चाललेली आहे की देशभरात परिवर्तनाचे वारे वाहू लागलेले आहेत. यावेळी तर लोक बोलू लागलेले आहेत, घाबरत नाहीयेत, बोलतायत. सोशल मीडियावर असेल, मीडियावर असेल, जनतेतून आवाज येतोय की आता वारा बदलत आहे, देश बदलणार, केंद्र सरकार बदलणार आणि 4 जूनला केंद्रात इंडिया आघाडीचं सरकार बसणार म्हणजे बसणारच. आणि हा विश्वास मी तुम्हाला देत आहे की आपलं सरकार येणार आहे. आल्यानंतर अनेक कामं करायची आहेत, पण पहिलं म्हणजे सरकार आणणं गरजेचं असतं आणि ते सरकार आणणं तुमच्या हातात आहे, तुमच्या एका बोटावर आहे. ही जी धगधगती मशाल दिसत आहे त्या ताकदीत आहे. जिथे तुतारी असेल तिथे तुतारी, जिथे हात असेल तिथे हात. पण हे महाविकास आघाडी 100% बदल घडवणार म्हणजे घडवणार, ही खात्री मला पटलेली आहे. आताच येत असताना आम आदमी पार्टीचे काही नेत्यांशी मी बोलत होतो आणि ते देखील सांगत होते की दिल्लीत बसून तरी आणि देशभरात फिरून देखील त्यांचं म्हणणं हेच आहे की महाराष्ट्रातून बदल घडेल आणि महाविकास आघाडी त्या बदलावर पुढे राहील, आघाडीवर राहील. हा विश्वास मी तुम्हाला एवढ्यासाठी देत आहे कारण प्रचार जसा सुरू होतो, आपण पण घरोघरी जात असाल कार्यकर्ते म्हणून, इथे समोर जे आपण नागरिक म्हणून आलेला आहात, आपल्या घरी देखील अनेक वेगळ्या वेगळ्या पक्षाचे लोक येतील. आपण जे आपले शिवसेना आहे, राष्ट्रवादी काँग्रेस आहे, शेकाप आहे, काँग्रेस आहे, सगळे मित्र पक्ष आहेत, आपण सत्य बोलणारे लोक आहोत, खरं बोलणारे लोक आहोत. पण जे थापाडे आहेत, जे खोटं बोलणारे लोक आहेत, मग ते मिंडे गँग मधले असो, फुटलेले राष्ट्रवादी सोबत असो किंवा भाजप असो, वरपासून खालती खोटं बोलणारे जे लोक आहेत, तुमच्या घरी येऊन तुम्हाला सांगतील तुमचं मत दुसरीकडे देऊ नका, भाजपला द्या किंवा या गद्दार गँगला द्या, कारण तुमचं मत दुसरीकडे गेलं तर फुकट जाईल, 400 पार तर होतच आहोत. आणि जर तुमच्या घरी असे कोणी थापाडे आले, खोटं बोलणारे आले, खोटारडे आले आणि सांगायला लागले आम्ही 400 पार जाणार आहोत, तुम्ही त्यांना विचारा कुठून? कदाचित चंद्रावरनं तुमचे 400 पार होऊ शकतील, अमेरिकेत तुमचे 400 पार होऊ शकतील, पण हा भारत देश आता खोटारडेपणा सहन करणार नाही. 400 पार नाही, तडीपार केल्याशिवाय राहणार नाही भाजपला.
5 मिनिटात तुम्हाला आकडे देतो कसे होतात ते. दक्षिण भारतात जर पाहिलं तर काँग्रेसचा नाराच आहे, साऊथ से साफ आणि भाजप नॉर्थ में हाफ. साऊथमध्ये जर तुम्ही पाहिलं, दक्षिण भारतात पाहिलं ना कर्नाटकामध्ये भाजपची एक सीट लागत आहे, ना केरळमध्ये, ना तमिळनाडूमध्ये, ना आंध्रामध्ये, तेलंगणा, कुठेच लागत नाहीये. कारण दक्षिण भारताने ठरवलेलं आहे की भाजपला यंदा डोक्यावर बसवायचं नाही. पण ही लढाई उत्तर विरुद्ध दक्षिण मुळीच नाहीये. ही लढाई भारत विरुद्ध भाजप आहे. ही लढाई भारत विरुद्ध संविधानाचे द्वेष्टे आहेत ते आहेत. ही लढाई भारत विरुद्ध जे संविधान बदलायचं आहे त्यांच्या विरुद्ध आपली लढाई आहे. ही लढाई महाराष्ट्र विरुद्ध भाजप देखील आहे. कारण आपण पाहत असाल उत्तर भारतात देखील हे चित्र होत चाललेलं आहे. इथे आव्हाड साहेब बसलेले आहेत, ते देखील तुम्हाला सांगत असतील, तुम्हाला ऑलरेडी सांगितलं असेल त्यांनी, कदाचित हे सांगून झालं असेल. पण गीते साहेबांचा जो अनुभव आहे, जो आम्ही सगळे बघतोय, आमचे अनेक वेगळ्या वेगळ्या राज्यांमध्ये जे मित्र आहेत, मित्र पक्ष आहेत, ते देखील सांगत आहेत की आदित्य यावेळी बदल हा उत्तर प्रदेशमध्ये देखील घडेल, बिहारमध्ये देखील घडेल, दिल्लीतून पण बदल होणार. उत्तर प्रदेशमध्ये माझ्याच वयाचे तेजस्वी यादव आहे, 33 वर्षाचा तरुण मुलगा आहे. इथे जसे मिंदे गट होते तसे तिथे पण पलटीराम आहेत, पलटी खाल्ली, सरकार बदललं. पण 10 वर्षात आपण पाहत असाल बिहारमध्ये देखील जेव्हा जेव्हा भाजपचं सरकार आलंय, वेगळ्या वेगळ्या लोकांनी, वेगळ्या वेगळ्या नेत्यांनी, अगदी प्रधानमंत्री महोदयांनी तिथे जाऊन सांगितलं होतं की 1.5 लाख कोटीचा पॅकेज देऊ, पण 1 रुपया त्या 1.5 लाख कोटीतून गेला नाहीये. आज मी पाहत आहे, आकडे आजचे पाहत होतो, काही सर्वे आलेले आहेत आणि त्या सर्वेमध्ये देखील सांगितलेलं आहे तेजस्वी यादव यांचा पक्ष जो एक सीट 2019 जिंकलेला, यावेळी कमीत कमी 20 सीट जिंकून दिल्लीकडे जाणार आहे. हा बदलाचा वारा आहे, हे वातावरण बदलत आहे. आपल्याला आठवत असेल 2019 मध्ये 370 कलम जेव्हा काढलं गेलं, आपण पण त्याला पाठिंबा दिला होता. 370 कलम आपल्याला पण नको होतं, तो दिवस आपण पण साजरा केला होता. पण त्या दिवशी आपल्याला सांगितलं होतं की काश्मीरमधून आता आतंकवाद संपणार, काश्मीरमध्ये सुख शांती समृद्धी येईल, काश्मीरमध्ये भरभराटी येईल, काश्मीरमध्ये उद्योगधंदे येतील आणि काश्मीरी पंडित पुन्हा एकदा काश्मीरमध्ये जाऊ शकतील. आज परिस्थिती त्या काश्मीरमध्ये ही आहे, जे लडाख केंद्रशासित राज्य केलं होतं तिथे 30 ते 40 हजार लडाखी लोक रस्त्यावर आलेत, सांगतात आमचं कोणीतरी ऐका, जी वचनं तुम्हीच भाजपवाल्यांना दिली होती ती ऐका, आणि आज त्यांच्याकडे लक्ष देत नाहीयेत. आज आपण त्यांच्याकडे लक्ष देणार आहे. आपलं सरकार बनल्यानंतर लडाखला राज्य बनवूच. पण सांगण्याचा हेतू हा आहे की ज्या जम्मू काश्मीरमध्ये भाजपाने सांगितलं होतं आतंकवाद मिटला, मिटला नाही, परवाकडे इंडियन एअरफोर्सवर हमला झालेला आहे. ज्या जम्मू काश्मीरमध्ये आपल्याला सांगितलं होतं की काश्मीरी पंडितांना स्थान देऊ, तिकडचे काश्मीरी पंडित सांगतात आम्हाला बाहेर न्या, इथे आतंकवादी हमले आमच्यावर होत आहेत. आणि त्याच काश्मीरमध्ये गीते साहेब, त्याच काश्मीरमध्ये जयंत पाटील साहेब, भाजपला लढायला आज उमेदवार मिळत नाहीये, भाजपा सीट लढू शकत नाही. ही परिस्थिती खरी परिस्थिती आहे.
या भाजपाची यशोगाथा एवढीच आहे, भाजपाची यशोगाथा हीच आहे की इथून मंचावरनं मी बघतोय कोणाला ना कोणाला ते वाटत असेल की अरे माझ्या खात्यात 15 लाख आले नाहीत, पण मागे 7व्या रांगेत कोणीतरी बसलाय त्याच्या खात्यात 15 लाख आले असतील. भाजपाची यशोगाथा हीच आहे. कदाचित इथे कोणातरी वाटत असेल या 5व्या रांगेतून की मला प्रधानमंत्री आवास योजनेत 2022 पर्यंत घर मिळालं नाही, पण तिथे 15व्या रांगेत कोणीतरी बसलं असेल ज्यांना प्रधानमंत्री आवास योजनेत घर मिळालेलं आहे. भाजपाची यशोगाथा हीच आहे की इथे कोणातरी वाटलं असेल शेतकरी म्हणून माझं काही उत्पन्न दुप्पट झालं नाही, पण कुठेतरी विदर्भामध्ये किंवा मराठवाड्यामध्ये शेतकरी असे आहेत ज्यांचं उत्पन्न दुप्पट झालं आहे. पण आज मी तुम्हाला इथे विचारत आहे, आपण सगळे इथे समोर समोर आलेलो आहोत, इथे ज्यांना कोणाला 15 लाख त्यांच्या खात्यात मिळाले असतील जरा हात वरती करून दाखवा. अरे कोणाकडे नाही? त्या गद्दारांकडे तर 50-50 खोके आलेत, 50 लाख 15 लाख नाही आले तुमच्याकडे. बघा भाजप किती खोटं बोलतोय, बघा भोईर साहेब भाजप किती खोटं बोलतोय. मला तुम्ही सांगा, इथे प्रधानमंत्री आवास योजनेत कोणाला घरं मिळाले 2022 पर्यंत जी मिळणार होती, प्रत्येक भारतवासीयाला मिळणार होतं, कोणाला मिळाले का प्रधानमंत्री आवास योजनेत घर? नाही मिळाले. अरे मला वाटायचं कोणातरी मिळालं असेल, नाही आले, पक्क नाही आले, खोटं नाही बोलत ना कोणी भाजप सारखं. अच्छा ठीक आहे, चला मला सांगा, विदर्भ मराठवाडा किंवा इकडच्या आजूबाजूचे कोण शेतकरी असतील, गावाकडे जरा फोन करून विचारा, उत्पन्न दुप्पट झालं असं वाटतं का कोणाला? नाही वाटत आहे. आज या देशामध्ये बेरोजगारी वाढत चाललेली आहे, महागाई वाढत चाललेली आहे, शेतकरी आत्महत्या वाढत चाललेल्या आहेत, महिलांवर अत्याचार होत चाललेले आहेत, वाढत चाललेले आहेत. आणि हेच सरकार जे केंद्रातलं भाजपचं सरकार आहे तेच सरकार महाराष्ट्रावर अन्याय वाढवत चाललेलं आहे. जसं मी काश्मीरचं सांगितलं, बिहारचं सांगितलं, दिल्लीचं सांगतो तुम्हाला, 7च्या 7 सीट हरत चाललेले आहेत. आणि म्हणून तुम्ही विचारता ना 400 पार तुम्ही कुठून होणार? तडीपार तर करणार आपण, करणार आपण सगळे मिळून करणार आहोत. पण आज जी परिस्थिती आहे, जेवढे दिवस आपण ऐकत गेलो होतो, 10 वर्ष आपण ऐकलं, खोटं बोलणं आपण ऐकलं, आता परिस्थिती आहे सत्यमेव जयतेसाठी लढण्यासाठी. आतापर्यंत भाजपा सत्तामेव जयते ह्याच्यात विश्वास ठेवत होती, आता सत्यमेव जयतेची ताकद काही या भाजपला दाखवून दिली पाहिजे. किती बोलायचं, काय बोलायचं हा प्रश्न पडत चाललेला आहे. पण आज एक 33 वर्षाचा तरुण म्हणून आजूबाजूला जेव्हा बघत असतो, आसपास बघत असतो, तरुणांशी बोलत असतो, चर्चा करत असतो, माझ्या महाराष्ट्रावर जो अन्याय होता त्याविरुद्ध मी लढत आहे. 2022 ला जी गद्दारी झाली, जेव्हा आपलं सरकार पाडलं, आपला पक्ष फोडला, 23ला राष्ट्रवादी काँग्रेस फोडली, 24ला काँग्रेस फोडण्याचा प्रयत्न झाला, पवार परिवार फोडला गेलं. काल परवाकडे पण पाहिलं पवार विरुद्ध परिवार, हे सगळं जे भाजपाने घाणेरडं राजकारण, नीच राजकारण आपल्या देशात आणलं, त्याच्या विरुद्ध मी लढत आहे. त्यावेळी कदाचित 2022 ला सरकार पडल्यानंतर, पक्ष फोडल्यानंतर राजकारण सोडू शकलो असतो मी, परदेशी जाऊ शकलो असतो, दुसरं काहीतरी करू शकलो असतो. पण मी शपथ घेतलेली आहे की मी माझ्या महाराष्ट्रासाठी लढणार म्हणजे लढणार आणि जिंकणारच.
या महाराष्ट्रातल्या तरुण तरुणींसाठी लढणार, या देशाच्या तरुण तरुणींसाठी लढणार, या महाराष्ट्राच्या मातीसाठी लढणार, या देशाच्या मातीसाठी लढणार. आणि माती म्हणजे नुसतं माती नाही, आपले माणसं सगळी आपण ह्या माती मा माती माणूस जसं ममता दिदींनी सांगितलेलं त्याच महाराष्ट्रासाठी मी इथे लढत आहे. आज आपण पाहत आहोत जे देशातली परिस्थिती सांगतो, चला महाराष्ट्रातल्या परिस्थितीची आढावा घेऊया, 5-7 मिनिटात घेऊया, फटाफट जाऊया, कारण नाही तर परत वेळ होईल. आणि घड्याळ आपल्या हातात नाही, आता हातात तुतारी आलेली आहे, ते तुतारी आता वाजवायची आहे, मशाल पेटवायची आहे, हात दाखवायचा तर भाजपला दाखवायचा की ताकद काय आहे. पण आज इथे महिला खूप मोठ्या संख्येने आल्यात आणि मी हे नेहमी म्हणत असतो, जिथे महिला आहेत तिथे विश्वास आहे, जिथे विश्वास आहे तिथे विजय आहे. अनेक सभांमध्ये उद्धव साहेबांवर विश्वास ठेवून, उद्धव साहेबांना कुटुंब प्रमुख मानून 50%हून जास्ती महिला येत असतात. आज मी ह्या महिलांना विचारत आहे, तुम्ही हा देश जसा भाजप चालवत आहे ते तुम्हाला मान्य आहे का? मान्य आहे का? 2-4 उदाहरणं देतो मी. तो कर्नाटकामधला राक्षस रेवण्णा, प्रज्वल रेवण्णा, हजारो महिलांचा बलात्कार केलेला आहे. 2 की 3 हजार व्हिडिओ आहेत त्याचे. घरातल्या महिलांना छळलेलं आहे, बाहेरच्या महिलांना छळलेलं आहे, पक्षातल्या महिलांना छळलेलं आहे. त्याच रेवण्णासाठी, त्याच रेवण्णाच्या प्रचारासाठी प्रधानमंत्री महोदय स्वतः गेले होते. त्याच प्रज्वल रेवण्णासाठी भाजपने काम केलं आणि त्याच प्रज्वल रेवण्णाला वाचवायला ज्या दिवशी त्याचं मतदान झालं.